Raj Thackeray व Uddhav Thackeray एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना तर दुसरीकडे आनंददिघे नाट्य मंदिर उद्घाटनावेळेस एकनाथ शिंदे काय म्हणाले पहा.
इकडं लहान मूल रडायला लागलं तर शांत करण्यासाठी क्राय रूम सुद्धा आहे. आणि कधी कधी काही लोक नेहमी रडत असतात, रडगाणं गात असतात. तर बघा मामा माईक भेटलाय तर थोडं बोलतो, आणि म्हणून त्यांना देखील इथल्या क्राय रूम मध्ये बसता येईल. आज या नाट्यगृहाच्या व्यासपीठावर रोज, खरं म्हणजे या रंगमंचावर रोज नवी नाटकं सुरू होतील, प्रयोग होतील आणि आपण देखील सगळेजण बघाल. आता मी काय जास्ती काय बोलू शकत नाही, जास्त काही नाटकं कॉमेडी असतात, रडकी असतात, काही काय असतात ते जाऊ द्या, सोडून द्या. पण पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं. आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाटक नाट्य मंदिराचाच कार्यक्रम आहे. पराभव समोर दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना मी नेहमी सांगतो, लोकसभेत त्यांना जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काही बोलत नाहीत, जेव्हा त्यांना कमी मतं पडतात, हरतात, तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध ते बोलतात. त्यामुळे आता लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये महायुती जिंकलेली आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती जिंकणार आहे. महाविकास आघाडीचा पराभव त्यांना दिसू लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे मोर्चे वरचे चालू आहेत.